श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. ही लक्षणे दिसली तर समजा नामजप योग्य दिशेने काम करत आहेत, भाग दोन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नामजप आपल्या आयुष्यामध्ये नेमके काय बदल घडवून आणतात आणि स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले सात महत्त्वाचे नियम कोणते आहेत ज्यामुळे तुमचा नामजप अधिक शक्तिशाली होईल. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवेल, त्यामुळे या व्हिडिओला स्किप करून बघू नका, संपूर्ण बघा आणि हा जो मंत्र दिला आहे हा मंत्रही तुम्ही संपूर्ण ऐका, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये चारही बाजूंनी धन आकर्षित होईल. नामजपाने आपल्या आयुष्यात होणारे बदल. मंडळी, नामजप ही केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती एक अद्भुत परिवर्तनकारी शक्ती आहे. त्याचे आपल्या आयुष्यावर दूरगामी परिणाम होतात. कर्तृत्वात वाढ. नामजपाने तुमची निर्णय क्षमता वाढते, आत्मविश्वास येतो आणि तुम्ही प्रत्येक कामात अधिक कार्यक्षम बनता. संबंध सुधारतात. तुमच्यातील सकारात्मकता इतरांवरही परिणाम करते. तुमच्या कुटुंबात, मित्रमैत्रिणींसोबत संबंध अधिक सलोख्याचे बनतात. वाईट सवयी सुटतात. नामजपामुळे तुमच्यातील आत्मविश्वास वाढल्याने तुम्हाला वाईट सवयी सोडण्याची प्रेरणा मिळते. व्यसनाधीनता आणि नकारात्मक विचार यांच्यापासून बाहेर पडण्यास मदत मिळते. दैवी शक्तीचा अनुभव. तुम्हाला कधी कधी असे वाटते का की कोणीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला मदत करत आहे, मार्ग दाखवतात? ही स्वामी समर्थांची कृपा आहे. आयुष्याला दिशा मिळते. जर तुम्ही प्रचंड गोंधळलेले असाल, आयुष्यात नक्की काय करायचं हे समजत नसेल, तर नामजप तुम्हाला योग्य दिशा दाखवते आणि तुमचे उद्दिष्ट स्पष्ट करतो. स्वामी समर्थांनी सांगितलेले नामजपाचे सात महत्त्वाचे नियम जे तुमचे नामजप अधिक प्रभावी बनवतात. पहिला, शुद्धता आणि पावित्र्य. नामजप करण्यापूर्वी शरीर आणि मन शुद्ध असावे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तुमचे जप करण्याचे स्थानही पवित्र आणि स्वच्छ असावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावीपणे आकर्षित होते. नियमितता आणि सातत्य. नामजपात सातत्य खूप महत्त्वाचे आहे. दररोज एकाच वेळी आणि एकाच जागी नामजप करण्याचा प्रयत्न करावा. पंधरा मिनिट का होईना पण नियमित करा. याने एक ऊर्जाचक्र तयार होतं. श्रद्धेने आणि एकाग्रतेने. ओठांनी फक्त नामजप करू नका, तर तुमच्या मनात प्रत्येक शब्दात स्वामींवर श्रद्धा असली पाहिजे. तुमचं सर्व लक्ष जपावर केंद्रित करा. मन भरकटलं तरी तुम्ही पुन्हा ते जपाकडे आणा. उच्चार स्पष्ट असावेत. मंत्राचा किंवा नावाचा उच्चार स्पष्ट आणि योग्य असावा. घाईघाईने जप करू नका. प्रत्येक अक्षराचा उच्चार व्यवस्थित करा. नाहीतर हे जमत नसेल तर तुम्ही मंत्र नुसता ऐकला तरी चालेल. त्यामुळे त्या मंत्राचे कंपन प्रभावी होते. स्वामींवर विश्वास ठेवा, ते तुम्हाला जे योग्य आहे तेच देतील. निस्वार्थ भावनेने केलेला जप लवकर फलदायी होतो. मौन आणि शांतता. जप करताना शक्य असल्यास एका ठिकाणी शांत जागेवर बसा. जपानंतरही काही वेळ शांत बसा. डोळे मिटून त्या दिव्य ऊर्जेचा अनुभव घ्या. मौन तुमच्या मनाला अधिक शांत करते. कृतज्ञता व्यक्त करा. जपानंतर स्वामी समर्थांचे आभार माना. त्यांनी तुम्हाला दिलेले ज्ञान, अनुभव आणि आशीर्वाद यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. तर मंडळी, हे होते स्वामी समर्थांनी सांगितलेले नामजपाचे काही महत्त्वाचे नियम. या नियमांचे पालन करून तुम्ही तुम्ही तुमचा नामजप अधिक प्रभावी आणि शक्तिशाली बनवू शकता आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेऊ शकता. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तुमच्या आयुष्यात नामजपाने कोणते बदल झाले आहेत किंवा तुम्ही कोणते नियम पाळता हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.